मी
मी शंकरराव यशवंतराव गडाख गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नीत राखीन. मी maharashtra राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी शंकरराव यशवंतराव गडाख गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की maharashtra राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
शेती या क्षेत्रात त्यांचं वैयक्तिक मोठं काम आहे. यशवंतराव गडाख यांचा एक खूप मोठा राजकीय वारसा त्यांच्याकडे आहे. नगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात ते आणि सामाजिक कामाचा मोठा दांडगा अनुभव आहे. Shankarrao Gadakh समूह आणि मुळा उद्योग समूहाचे ते
श्री असलम शेख.
संस्थापक आहेत.
मी
मी असलम शेख रमजान अली गांभीर्यपूर्वक दृढ करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे असे भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी maharashtra राज्याचा मंत्री म्हणून माझी कामं निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसंच कोणाचाही विषय ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागवून देईन.
मी
मी असलम शेख रमजान अली गांभीर्यपूर्वक दृढ कथन करतो की maharashtra राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारात आली आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामं यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवीही मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
शेख हे काँग्रेसचा एक तरुण आणि मुस्लिम चेहरा म्हणून त्यांचा परिचय. मुंबईतल्या मालाड विधानसभेचं ते प्रतिनिधित्व करतात. दोन हजार नऊ पासून सलगपणे तीन वेळेला ते विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत. विविध राज्यातल्या विधानसभा निवडणुकांच्या वेळेला त्यांनी काँग्रेस पक्षाकडून निरीक्षक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. तरुणांमध्ये लोकप्रिय, मॅनेजमेंट, यूथ मॅनेजमेंट आणि समाजकार्याची मोठी आवड.
श्री आदित्य.